सोशल मीडियावर एखाद्या गाण्याचा ट्रेंड सुरू झाला की मग अनेकांना त्याच्यावर रील बनवण्याचा मोह आवरत नाही. त्यातच बघा आता एक नंबर तुझी कंबर या गाण्यावर चिमुकलीने एकदम जबरदस्त डान्स केलेला आहे आणि सोशल मीडियावर या गाण्याचा ट्रेंड सुरू झालेला आहे आणि कोणतीही स्टेप न चुकवता त्यांच्या ग्रुपने एका लहान मुलीच्या वाढदिवसाला गेल्यानिमित्त त्यांनी एक नंबर गाणे लागताच त्यांनी डान्सचा ठेका धरला. तुम्हाला स्क्रीनवर त्यांचा तो डान्स दिसत आहे. चिमुकल्यांनी स्वतःचा एक वर्तुळ तयार करून गाण्याच्या बोलावर हुबेहूब स्टेप करताना दिसत आहे, जे पाहून तुमचेही पाय थिरकतील. एवढेच नाही तर एखादं नवीन गाणं आलं, त्या सगळ्या मैत्रिणींच्या स्टेपसुद्धा एकच आहेत, त्यामुळे सर्वच ठिकाणावर त्यांचं कौतुक केलं जात आहे आणि कोणत्याही स्टेप न चुकवता त्या सर्व मैत्रिणी या डान्स करताना दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हायरल खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. @SanchiS1111 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा शेअर करण्यात आलेला आहे. नेटेकरांनी सुद्धा या व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप छान कमेंट केलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला याची कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच का. बघा बघ, बर्थडे पार्टी म्हटलं की केक कापणे, गिफ्ट देणे आणि डान्स करणे या गोष्टी लगेचच डोळ्यासमोर येतात. अशातच एखाद्या पार्टीत मित्रमैत्रिणी डान्स करण्याची मजा काही वेगळीच असते. तर आज आपल्याला स्क्रीनवर अशा पद्धतीने एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये बघा काही चिमुकल्यांनी मिळून एक नंबर तुझी कंबर या गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. चिमुकल्यांनी स्वतःचाच वर्तुळ तयार करून हे डान्स केलेला आहे. या सर्व मैत्रिणी डान्स एकाच डान्स क्लास किंवा बिल्डिंगमधल्या असू शकतात अशी नेटेकरांकडून कमेंट येत आहे. व्हिडिओ हा खूप मस्त आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.
किती साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश, तुझ्या समोर फिकी बेबी बिल्ली आयलिश. तुझ्या डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हात तुझे nostril, earring, eyelashes, bling bling, highlighter, blush आणि लिपस्टिक पिंक पिंक. एवं जिगर जाने जिगर चमक मी तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर तुझं स्वॅग ओजी ओजी हाय. तुझी कंबर एक नंबर, तुला 100 100 पैकी एक नंबर. तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते घे.